Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बोटनेक डिझाईन. पहिला आपण ब्लाऊजचं मेजरमेंट बघूया. शोल्डर 6.5, मुंडा खोली 6.5 इंच, छाती 30 इंच आहे. 30चा चौथा भाग घेऊन त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 9.5. कमर आहे 26 इंच, 26चा चौथा भाग घेऊन त्याच्यामध्ये 2.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे, अर्धा इंच टक्ससाठी. खालती 3.5 इंच घेतलेला आहे. गला रुंदी 3 इंच, नंतर पुन्हा खालती 3 इंच घ्यायचं आहे आणि चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. नंतर घ्यायचा आहे 2 इंच, 2 इंचावरती मार्किंग करून खालती 2.5 इंच घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आखून घ्यायचं आहे. नंतर वरती गळ्याला गोल शेप द्यायचा आहे आणि खालती आपण इथे कोणताही शेप देऊ शकतो. मी इथे विंडोच्या आकाराचा शेप दिलेला आहे. नंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करून झाल्यानंतर मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवायचं आहे आणि आपला विंडोचा शेप आहे त्याला फक्त अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर अस्तरच्या मापातच मेन फॅब्रिक कट करायचं आहे आणि कट मारून घ्यायचे आहेत आणि दाखवल्याप्रमाणे उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडने अस्तरच्या मापातच शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. कमरेला खालती आपण पट्टी सुद्धा लावू शकतो, पण मी ते फोल्डिंग करणार आहे, त्यासाठी मी अर्धा इंचावरती मार्किंग करून अस्तर आणि मेन फॅब्रिक आतमध्ये दुमडून त्याच्यावरती शिलाई मारून घेतली.
टक्स मारताना आपण शोल्डरच्या समोरच टक्स मारणार आहोत. अशा पद्धतीने अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन टक्स मारून घ्यायचा. नंतर आपण लेस लावून घ्यायची आहे गळ्याला आणि कमरेला आणि वरती गळ्याला गलापट्टी लावून घ्यायची आहे. 1.5 इंचाची पट्टी कापून शिलाई मारून घ्यायची अर्धा इंचावरती आणि त्याला कट मारून आतमध्ये दुमडून घ्यायचं. अस्तरचा गोल कपडा कापून घ्यायचा आणि मेन फॅब्रिकचा पण. नंतर गोल शिलाई मारून घ्यायची. मध्ये कट करून नंतर त्याला उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. आणि त्याचं लटकन तयार करून घ्यायचं दाखवल्याप्रमाणे. अशा पद्धतीने आपल्याला 4 लटकन तयार करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही 5 सुद्धा लावू शकता. नंतर मी ते लटकन घेणार आहे. 2-3 मणी टाकून घ्यायचे आणि ब्लाऊजला अटॅच करायचे. अशा पद्धतीने मी चारही लटकन लावून घेते. अजून आपल्याला इथे एक बो तयार करायचा आहे. 2 पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्या फोल्डिंग करून अशा पद्धतीने आपल्याला एक बो तयार करायचा आहे. नंतर त्याला एक बटन लावून
तो बो ब्लाऊजला अटॅच करायचा. नंतर आपण बाकीचे भाग जोडून ब्लाऊज तयार होईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.